नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. तर आजच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की मला काय सांगायचं आहे. 14 सबस्क्राईबर असताना यूट्यूबने माझे व्हिडिओ कसे व्हायरल केले, तर आपण या विषयावर तर बोलणारच आहात. पण आधी मी माझी ओळख करून देते. तर माझं नाव ज्योती आहे, मी प्रॉपर नाशिक येथे राहते आणि माझ्या चॅनलचं नाव AJ vlog official असं आहे, म्हणजे आनंद ज्योती व्लॉग ऑफिशियल. तर प्लीज जे कोणी माझे व्हिडिओ बघत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओही लाईक करा. आणि तुम्हालाही कोणाला जर नवीन चॅनल चालू करायचा असेल तर प्लीज तुम्हीही चालू करू शकता. त्यानंतर मला कमेंटमध्ये तुमच्या चॅनलची लिंक टाका, मीही तुमच्या चॅनलला सपोर्ट करेल, सबस्क्राईब करेल, तुमचे व्हिडिओ लाईक करेल 100%. तर चला विषयाकडे जाऊया. तर यूट्यूबने माझे व्हिडिओ व्हायरल कसे केले या विषयावर आपण तर बोलणारच आहात, पण त्याच्या आधी मी तुम्हाला ज्या मी मिस्टेक केल्या त्या तुम्ही करू नका हे मी तुम्हाला सांगते ब्लॉगमध्ये. तर विषय असा आहे की यूट्यूबला माझा एक आधी ज्योती गवळी नावाने चॅनल ऑलरेडी होता. म्हणजे माझं माहेरचं आडनाव आहे ज्योती गवळी आणि माझं एक सासरचं इंगळे आहे. तर ज्योती गवळी नावाने माझा ऑलरेडी एक चॅनल होता आणि बऱ्याच दिवसापासून मी तो चॅनल ओपन केलेला होता, पण मी त्यावर काहीच पोस्ट करत नव्हते. तर मला बऱ्याच दिवसापासून असं चालू होतं की आपण यूट्यूबला काहीतरी स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करू किंवा असं डेली व्लॉग वगैरे टाकू. खूप दिवसापासून इच्छा होती, पण मी कुठेतरी असं घाबरत होते, म्हणजे व्हॉईस ओव्हर करता येईल की नाही, लोकांना आवडेल की नाही, हे सगळे प्रश्न माझ्या मनात होते. पण मी कशी तरी काहीतरी हिंमत केली आणि का केली हे तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेल. पण आता शॉर्टकटमध्ये तुमचा जास्त वेळ घेत नाही, तर मी म्हणजे माझे व्हिडिओ कसे व्हायरल झाले ह्याच विषयावर बोलणार आहे. तर त्या चॅनलला मी आधी 2 व्हिडिओ पोस्ट केले होते, एक कोबी पराठ्याचा होता आणि एक कॉमेडी होता. तर त्या व्हिडिओला मला इतके छान काही व्ह्यू आले नाही, कारण मी ऑलरेडी यूट्यूबला बरेच असे यूट्यूब मोठे मोठे जे यूट्यूबर आहेत, जे डेली व्लॉग आहेत, त्यांचे मी सर्व व्हिडिओ बघितले होते आणि तसंच मी काहीतरी ट्राय करायला गेली, पण माझ्या त्या व्हिडिओंना इतका छान प्रतिसाद नाही आला. तर मग मी परत यूट्यूबला काही व्हिडिओ बघितले आणि माझी मिस्टेक तिथे अशी झाली की तिथे असं सांगितलं गेले, जर तुमचा जुना चॅनल असेल तर त्याला तुम्ही व्हिडिओ टाकत असेल, त्याला छान व्ह्यू येत नसतील तर तो चॅनल तुम्ही डिलीट करा, ते व्हिडिओ डिलीट करा आणि एक नवीन चॅनल सुरू करा. तर नंतर त्या व्हिडिओलाही मला चांगले, म्हणजे मी जे दोन आधी जे व्हिडिओ टाकले होते ना, त्याला मला छान असे व्ह्यू आले होते, 300-400 कोबी पराठ्याच्या याला. त्याच्या सेकंडच्या याला पण माझे छान व्ह्यू वाढत चालले होते, पण त्यावेळेस मला यूट्यूबचं इतकं काही नॉलेज नव्हतं, त्यामुळे मी तो व्हिडिओ म्हणजे ते दोन्ही व्हिडिओ डिलीट केले. त्यानंतर तो चॅनलही मी डिलीट केला. तर प्लीज अशी मिस्टेक तुम्ही करू नका. तुमचं जर ऑलरेडी यूट्यूबला चॅनल असेल आणि काही तुम्हाला पोस्ट करायचं असेल तर तुम्ही करू शकता, माझ्यासारखी मिस्टेक तुम्ही करू नका. त्यानंतर मी हा दुसरा माझा चॅनल ओपन केला AJ vlogs, आणि यावर मी माझी डेली रुटीन, आधी मी सुरुवातीला 2-3 व्हिडिओ टाकले, पण त्याला इतकं काही छान प्रतिसाद म्हणजे इतके छान काही व्ह्यू नाही आले. त्याला पण 26, 27, 20 जास्तीत जास्त 57, 100 इतकेच आले. तर माझा इथे थोडा मूड ऑफ झाला. त्यानंतर मी यूट्यूबला परत थोडेसे मोटिवेशन व्हिडिओ बघितले आणि तिथून मला परत हिंमत आली की नाही, असं निराश नाही व्हायचं असतं. आणि अजून माझा चॅनल काही मॉनिटाईज पण नाही आहे, फक्त 14 सबस्क्राईबर आहे, तरीही यूट्यूबने माझे व्हिडिओ व्हायरल केले आहेत. तर चला आता मेन मेन पॉईंट सांगते कसे व्हायरल केले. तर 2-3 व्हिडिओ मी टाकले, त्याला काही छानपैकी मला व्ह्यू नाही मिळाले. त्यानंतर माझा जो चौथा व्हिडिओ होता डीमार्टचा, दिवाळीला मी डीमार्टला गेली होती किराणा खरेदी साठी, तर त्या एक छोटासा मिनी ब्लॉग मी यूट्यूबला टाकला आणि त्या माझ्या व्हिडिओला 1K म्हणजे 1000 व्ह्यू मिळाले आणि मला खूप आनंद झाला की मला वाटलं नाही आता यूट्यूब आपलं म्हणजे यूट्यूब आता आपल्याला सपोर्ट करत आहे. तर तिथून मला एक हिंमत मिळाली आणि मला खूप छान वाटलं. 1000 म्हणजे माझ्यासाठी खूप आहे. आणि तुम्हाला सांगते, जर तुम्हालाही यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल ना, तर त्याला फक्त एकच आहे की आपला कंटेंट स्ट्रॉंग असला पाहिजे, आपलं स्वतःचा कंटेंट असला पाहिजे. आणि व्हॉईस ओव्हर करताना आता मीही नवीनच आहे, मला काही इतकं खास जमत नाही, पण जसं जमतं तसं मी करते, तसं तुम्हीही करू शकता. फक्त कंटेंट स्ट्रॉंग ठेवा आणि थंबनेल व्यवस्थित टाका, म्हणजे यूट्यूब आपल्याला सपोर्ट करतो. आणि आपले जे mini vlog video, short video असताना ते ॲटोमॅटिक व्हायरल होतात, लोकांपर्यंत पोचतात. तर तुम्ही असं निराश होऊ नका. तर मीही झाले होते, पण आता मला समजलं आहे की यूट्यूब आपल्याला 100% सपोर्ट करत असतो. त्यानंतर मी परत 2-3 व्हिडिओ टाकले, तुम्ही माझ्या आयडीला बघू शकता. 2-3 व्हिडिओ टाकले, त्याला पण मला काही इतके छान व्ह्यू नाही आले, त्याला पण 23, 20, 19 असेच व्ह्यू आले. पण मग मी इथे खचून नाही गेले. त्यानंतर दिवाळी आली आणि मला माहेरी जायचं होतं, तिकडे गेले. मी बरेचसे व्हिडिओ शूट केले, तुम्ही माझ्या आयडीला बघू शकता, माझ्या माहेरचे पण काही व्हिडिओ आहेत. तर मी बरेचसे व्हिडिओ शूट केले, पण मला एडिटिंगसाठी खरंच वेळ नाही मिळाला, माझा इकडे तिकडे जाण्यातच वेळ गेला. त्यानंतर मग मी काय केलं, तिथून आले म्हणजे घरी आले, त्यानंतर ते व्हिडिओ मी सगळे एडिट केले आणि त्याचे व्लॉग मी टाकले. तर त्यापैकी म्हणजे माझे 4 ते 5 व्हिडिओ असे आहेत की ज्याला 1000 व्ह्यू. आणि कालचाच व्लॉग बघा माझा, स्वामी समर्थ केंद्रात गेली होती मी, तो व्लॉग माझा इतका छान, म्हणजे मला त्या व्लॉगला इतका छान प्रतिसाद मिळाला, म्हणजे 2600 व्ह्यू आले त्याला. तर मला आता 100% गॅरंटी आहे की यूट्यूब आपल्याला नक्की सपोर्ट करतो आणि स्वामींची पण कृपा झाली माझ्यावर, तो व्हिडिओ माझा छान व्हायरल होत आहे. तर त्याला 2600 असे व्ह्यू आले. तर आजही मी एक छोटा मिनी व्लॉग टाकला होता, त्याला काही इतके छान व्ह्यू नाही आले. म्हणजे आपला कंटेंट स्ट्रॉंग आणि आपले व्हिडिओ छान असतील तर लोकांना नक्की आवडता, ते लाईक करता आणि बघताही आपले व्हिडिओ. तर असे माझे यूट्यूबने व्हिडिओ व्हायरल केले. आणि प्लीज आजूबाजूचा थोडा गाड्यांचा वगैरे आवाज येत असेल तो इग्नोर करा, कारण कसं आहे माझं घर रस्त्यात आहे, माझ्याकडे काही माईक वगैरे नाही, त्यामुळे थोडंसं गाड्यांचा आवाजमध्ये येणारच आहे. तर असा होता हा छोटासा यूट्यूब प्रवास, तो तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. त्यानंतर मी यूट्यूब चॅनल कसा चालू केला, मला कुठून सुचलं, हे सगळं मी तुम्हाला माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे असाच एक थोडा मोठा ब्लॉग बनवेल आणि मी तुम्हाला सांगेल की मी यूट्यूब चॅनल कसा चालू केला. आणि माझे सबस्क्राईबर फक्त 14 आहेत, तरीही यूट्यूबने मला सपोर्ट केला आहे. माझे व्हिडिओलाही छान व्ह्यू येत आहे. 1000 2000 म्हणजे खूप आहे माझ्यासाठी, कारण माझं चॅनल नवीन आहे. तर अशी होती ही जर्नी. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.